यवतमाळ वाशिम मतदारसंघासाठी शुक्रवारी मतदान प्रक्रिया पार पडली. दरम्यान शुक्रवारी लग्नाचाही मोठा ठोक होता. अनेकांच्या घरी लगीन घाई तर नवरदेवाची वधू मंडपी जाण्याची धावपळ होती. अशावेळी आपण मतदानाच्या हक्कापासून वंचित राहू नये म्हणून नवरदेवाने मतदान केंद्रावर जाऊन पहिले मतदानाचा हक्क बजावला, त्यानंतर वधू मंडपी रवाना झाले. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी 7:30 वाजतापासून मतदानाला सुरुवात झाली होती. दरम्यान मतदान करण्यासाठी लग्नाचा मुहूर्त बाजूला सावरून नवरदेव अजय देऊळकर हे मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी आले आणि त्यांनी मतदानाचा आपला हक्क बजावलाय.
आहे, पण लग्नाच्या आधी आपल्याला जे लोकशाहीने अधिकार दिलेला आहे तो बजावणं आपलं पहिलं कर्तव्य राहील. लग्न करणं आपण थोडं लेट करू शकतो, सेम डेट आली त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम आहे, थोडं लेट करू शकतो, पण आपलं लोकशाहीला पहिले आपण प्राधान्य देणे आणि वोटिंग करणे आणि जे म्हणजे उमेदवार जे आपले हे आहेत, सक्षम उमेदवार आहेत, ते निवडून देणं, त्यासाठी आपल्याला आज वोटिंग करण्यासाठी आवश्यक आहे. काय नाव? अजय बळीराम देऊळकर.